याच काळात शिवाजी विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाच्या निवडणुका जाहीर झाल्या. शिवाजी विद्यापीठात हिंदी विभाग व्हावा म्हणून शिवाजी विद्यापीठ हिंदी प्राध्यापक परिषदेनं आपल्या स्थापनेपासून सतत आग्रहाची भूमिका ठेवली होती. ही मागणी लावून धरण्यासाठी म्हणून अभ्यास मंडळात संयोजक म्हणून मी जावं अशी इच्छा अधिकांश हिंदी प्राध्यापकांची होती. त्यावेळी प्रथमच शिवाजी विद्यापीठ शिक्षक संघटनेनं सुटानं आपल्या बॅनरखाली, खरं तर पॅनलखाली निवडणुका लढवण्याचं जाहीर केलं होतं. प्राध्यापक परिषदेमार्फत स्वीकृत सदस्य म्हणून मला घेण्यात यावं अशी रीतसर मागणी करूनही शिवाजी विद्यापीठ शिक्षक संघाने प्राध्यापक अरविंद पोद्दार यांची शिफारस केली होती. तिकडे प्राध्यापक सरजूप्रसाद मिश्र या पदासाठी उत्सुक होते. प्राध्यापक संभाजीराव जाधव यांनी प्राध्यापक श्रीपाल दर्दे यांच्यामार्फत मी उमेदवारी मागं घ्यावी म्हणून गंभीरपणे निरोप धाडला होता. मी उत्तरादाखल फक्त प्राध्यापक जाधव सरांनी मला हे प्रत्यक्ष सांगावं असा निरोप धाडला. रीतसर मागणी नाकारल्यानंतर ते मला काय म्हणून उमेदवारी मागं घ्यायला लावणार होते? रोज स्टाफरूममध्ये शेजारी बसणाऱ्या प्राध्यापक जाधव सरांनी मला काही सांगितलं नाही. तेरी भी चुप और मेरी भी. निवडणुकीनंतर एकमतानं माझ्या नावाची झालेली शिफारस ही माझ्या कामाचीच पावती होती. या कामी प्राध्यापक शरद कणबरकर, प्राध्यापक प्रभाकर पाठक यांनी मोलाचं सहकार्य केलं. Doctor V. K. More, doctor V. K. Ghate, प्राध्यापक एन. बी. गुंडे यांनी माझ्यासाठी आपलं वजन खर्च केलं होतं. यातून हिंदी प्राध्यापकांची एकजूट दिसून आली होती. या निवडीनं माझ्यात आत्मविश्वास निर्माण केला. जबाबदारीच्या जाणीवेनं त्यावर्षी आम्ही अभ्यासक्रमात क्रांतिकारी बदल केले. अभ्यासक्रम अत्याधुनिक बनवला. उपयोजित हिंदीचा अभ्यास सुरू झाला. डॉक्टर शंकर शेषांसारखा नवा नाटककार आम्ही अभ्यासक्रमात अंतर्भूत करून राज्यातील अन्य विद्यापीठांच्या पुढं मजल मारली. पण माझ्या या उत्साहानं नवं संकट निर्माण झालं. प्राध्यापक मंडळींना कोणतंही पुस्तक शिकवायला पूरक सामग्री लागते. स्वतंत्रपणे शिकवायची, समीक्षा करायची सवय नसलेल्या प्राध्यापकांनी ओरड सुरू केली.
हिंदी साहित्य इतिहास समीक्षेत एक अक्षर ज्याच्याबद्दल लिहिलं गेलं नाही असा नाटककार नेमलाच कसा? नाटककार शंकर शेषांचा शोध मी लावलेला. अभ्यास मंडळात हे प्रकरण मीच निस्तरावं असं ठरलं. मी सत्रांत परीक्षेपूर्वी एक पुस्तक लिहून प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलं. ते अर्ध्या रात्रीत अंबाबाईचं देऊळ बांधण्यासारखं होतं. हे काम सोपं नव्हतं. शंकर शेषांच्या 40-42 साहित्यकृती, त्याही विविध साहित्य प्रकारात लिहिलेल्या, पैकी काही प्रकाशित, काही अप्रकाशित, काहींच्या फक्त हस्तलिखित प्रतीच उपलब्ध, हे सारं साहित्य मिळवणं, वाचणं आणि त्यावर समीक्षात्मक लेखन करून पुस्तकरूपानं प्रकाशित करणं सोपं नव्हतं. शेंडीपासून सारी तयारी करायची होती. मी श्रीमती सुधा शेषना गाठलं. त्यांना सर्व परिस्थिती सांगितली. त्यांनी उपलब्ध सारी हस्तलिखितं दिली. जीवनपट सांगितला. अनेक ग्रंथालयातून पुस्तकं मिळवली. लेखन पूर्ण झालं, पण प्रकाशक मिळेना. माझी ही धडपड पाहून माझे एक हितचिंतक आणि व्यवसायाने सराफ असलेले श्री नेमिनाथ ढणाल पुढे आले. कुणाला सांगूनही खरं वाटणार नाही, त्यांनी माझ्यासाठी प्रेस विकत घेतला. आपल्या भावास आणि जावयाला या कामात जुंपलं. लाखेचे डाग मारणाऱ्या या सोनारानं खिळे जुळवायचा न जमणारा उद्योग करून माझं पुस्तक तयार केलं. माझ्या पुस्तकासाठी संजय प्रकाशांची त्यांनी स्थापना केली. महिन्याभरात अभ्यास मंडळाच्या बैठकीपूर्वी केवळ शब्द पाळायचा म्हणून पुस्तकासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. असं महत्प्रयासाने तयार केलेलं पुस्तक अभ्यास मंडळात मंजूर करायला बुजुर्ग मंडळींनी केलेली खळखळ मी अनुभवली. तेव्हा त्यांच्या पोटातली तळमळ माझ्या लक्षात आली. हयातभर आपण हिंदी प्राध्यापक म्हणून वावरलो, आपलं एकही पुस्तक नाही आणि काल आलेला प्राध्यापक लेखक होतो. मला माझ्या या साऱ्या सहकाऱ्यांपेक्षा अल्पशिक्षित माझे स्नेही, मी त्यांना अण्णा म्हणायचो, नेमिनाथ ढणाल अधिक सुशिक्षित वाटले. अभ्यास मंडळात नाईलाज म्हणून पर्यायच नसल्यानं पुस्तक मंजूर झालं. या पुस्तकानं हिंदी ग्रंथ जगतात डॉक्टर शंकर शेषांवरील पहिल्या पुस्तकाचा मान पटकावला. पुढं पुणे मुंबई विद्यापीठानं आपल्या अभ्यासक्रमात या पुस्तकाचा समावेश केला. डॉक्टर शंकर शेषांवर त्यानंतर विद्यापीठात संशोधन सुरू झालं.
आजवर लिहिल्या गेलेल्या अनेक प्रबंधात या पुस्तकाचा उल्लेख मूलभूत ग्रंथ म्हणून करण्यात आला आहे. अशा पुस्तकावर चुकांच्या शेकडो रेघोट्या ओढणारे प्राध्यापक मी अनुभवले आणि doctor Prabhakar Machwe, doctor Vinay, doctor manager Pande, doctor Chamanlal, doctor Devesh Thakur यासारख्या मान्यवरांनी लिहिलेली प्रशस्ती आणि समीक्षाही मी अनुभवली. तेव्हा लक्षात आलं की लहानांनी एकदम मोठं व्हायचं नसतं. पुढं वर्षभरातच वि. स. खांडेकर की श्रेष्ठ कहानियाँ या अनुवादित कथासंग्रहास मला उत्कृष्ट अनुवादाचा राष्ट्रीय पुरस्कार लाभला. त्यावेळी देखील मी सहकाऱ्यांची निरखलेली प्रतिक्रिया अजून लक्षात आहे. राष्ट्रीय पुरस्काराप्रित्यर्थ कोल्हापुरातील विविध शैक्षणिक सामाजिक संस्थांनी माझा जाहीर सत्कार केला. त्या सत्कारास हिंदी सहकारी प्राध्यापकांची अघोषित सामूहिक अनुपस्थिती त्यांचं कोतेपण पुन्हा एकदा सांगून गेली. या समारंभात माझं आणखीन एक अनुवादित पुस्तक प्रकाशित झालं. वि. स. खांडेकरांची शेवटची कादंबरी सोनेरी स्वप्न भंगलेली. मराठीत ती अपूर्ण आहे. हिंदीत ती मी पूर्ण करून प्रकाशित केली. हिंदी जगतात तिचं चांगलं स्वागत झालं. त्याच वर्षी माझा PhDचा प्रबंधही दिल्लीहून प्रकाशित झाला. एका मागून एक पुस्तकांचं प्रकाशन, तेही दिल्लीतून होणं सहकाऱ्यांच्या पोटदुखीचा विषय ठरला. इकडे माझ्या पुस्तकांची संख्या वाढत गेली, तिकडे सहकारी मित्रांची संख्या मात्र घटत गेली. हिंदी चर्चासत्रातील माझी वाढती उपस्थिती, वृत्तपत्रातील हिंदी विषयासंबंधीचं सतत लेखन, आकाशवाणीवरील हिंदी कार्यक्रमातील भाषणं, विद्यार्थी वर्गातील वाढती लोकप्रियता या सर्वातून मला माझ्या आसपासच्या सहकाऱ्यांचे खरे चेहरे उमजत गेले. बुरखे ओढून जगणारे माझे सहकारी, त्यांचे रोज पडत जाणारे चेहरे मी न्याहाळत राहिलो. खरं तर मी हे सारं आपण काहीतरी बनावं, घडावं यासाठी करत राहिलो. त्यात कुणाशी ईर्ष्या, स्पर्धा प्रश्नच नव्हता हे करण्याचा. पण अकारण असंतुष्ट होणाऱ्यांना माझ्याकडं उत्तर नव्हतं. माझी स्पर्धा माझ्याशीच होती. ज्यांची स्पर्धा स्वतःशीच असते त्यास जिंकणार तरी कोण? अंधाराला दोष देण्यापेक्षा दिव्यास दिवा लावून आपली वाट आपणच चालत राहायची. इतकं अंतर दूर चालत जायचं की प्रकाशही अंधुक होत अंधार वाटावा असं दिग्भ्रमित यश मी मिळवत राहिलो.
मला मिळणारं यश नेहमीच घातक ठरत आलंय. नियतीची पराधीनता मला मंजूर नाही, पण माणसांची नीती का बदलते हे मला न उलगडणारं कोडं वाटत राहिलंय हे खरं. यश, पद, प्रतिष्ठांची साठमारी मला नेहमी नामोहरम करू पाहते, पण मी नेहमी पुरुषार्थासाठी नवा प्रदेश निवडतो. कष्टानं कसलेला समृद्ध प्रदेश ईर्ष्येनी आंधळे होणाऱ्यांसाठी मी सतत मागं सोडतो, कारण नित्य नव्या प्रदेशाची मुसाफिरी मला नव्या पुरुषार्थासाठी साथ घालत राहते. मी नित्य नूतन पुरुषार्थांच्या शोधात स्वतःला आणखीन उज्ज्वल बनवत राहतो. आता तो माझा न सुटणारा छंदच होऊन गेलाय. हिंदीचं लेखन वाचन हा सन 1980-85च्या दरम्यानचा माझा आवडता छंद होऊन बसलेला होता. विद्यापीठात समकालीन साहित्य शिकवत राहिल्यानं आधुनिक हिंदी साहित्य मी आधाशासारखं वाचत राहायचो. भारतीय साहित्य मोठ्या प्रमाणात हिंदीत अनुवादित होत राहिल्यानं पंजाबी, गुजराती, उर्दू, मल्याळी, कन्नड यासारख्या अपरिचित भाषातील साहित्य प्रवाह मी अभ्यासत राहायचो. त्यावेळी रविवार सकाळमध्ये साहित्यिक लेख प्राधान्यक्रमानं लिहिले जायचे. हिंदी वा भारतीय साहित्यासंबंधी काही घटना घडली की माझा लेख ठरलेला. तत्कालीन संपादक सदा डुंबरे, विजय कोळेकर, एकनाथ बागुल, अनंत दीक्षित आणि आज मल्हार अरणकल्लेंनीही हे आढळपद जपलं. त्या काळात मी इतके सुंदर लेख लिहिले. कधीकधी माणसात स्वतःचं सुंदरपण जाणवतं. हिंदीत आम्ही त्याला खुदपर फिता असं म्हणतो. त्यांचा संग्रह केला तर भारतीय साहित्याचा संदर्भग्रंथ ठरावा. अशा या उभारीच्या उत्सवी दिवसात हिंदीतील कवी रघुवीर सहाय यांच्या लोग भूल गए काव्यसंग्रहास साहित्य अकादमीचा सन 1985चा पुरस्कार लाभला. त्याचा औचित्य साधून मी 20 जानेवारी 1985च्या रविवार सकाळमध्ये वर्तमानाशी नातं असलेला मानवतावादी कवी रघुवीर सहाय असा शीर्षक लेख लिहिला होता. लेखाच्या ओघात या कवीशी आपण कसे परिचित झालो हे लिहिलं होतं. ओघात हे स्पष्ट केलं होतं की विद्यापीठात नव्या अभ्यासक्रमातील नवं हटकून मला शिकवायला मिळतं. शहाणी सुरती स्थिरावलेली बुजुर्ग मंडळी आपले स्थिरावलेले विषय सोडून अस्थिर होऊ इच्छित नसतात, हे वास्तव आजही मला बदललेलं दिसत नाही.
आजही मी विद्यापीठात नवं कोरस शिकवतो. त्या लेखाच्या मिरच्या संबंधितांना झोंबणं स्वाभाविक होतं. माझ्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर प्राध्यापकांच्या बैठकीत मी नम्रपणे खेदही व्यक्त केला होता. त्यात वडील माणसांचा मान ठेवण्याची भावना होती, पण त्यांचं यांना समाधान झालं नाही. त्यांनी जून 1985च्या मानसेवी अध्यापकांच्या यादीतून माझं नाव वगळलं. मी विद्यापीठाकडे दाद मागितली. माझा विजय झाला. मला विद्यापीठाने नियुक्तीचं पत्र दिलं. त्यामागं विद्यार्थ्यांचा रेटाही कारणीभूत होता. मला नियुक्ती मिळाल्यानंतर असंतुष्टांनी बहिष्काराचा पवित्रा घेतला. विद्यापीठ आपणास आनंद मिळाला असल्याच्या आविर्भावात वागणारी ही वडील मंडळी, मी त्यांना त्यांचं डबकं अभयारण्य म्हणून द्यायचं ठरवून माझ्याच कॉलेजमध्ये स्वतंत्र पदव्युत्तर केंद्र सुरू करायचं ठरवलं.